बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. राज्यभरात या हत्येचे पडसाद पाहायला मिळाले. या हत्या प्रकरणी चार आरोपींना आधीच अटक केली होती. तर खंडणी प्रकरणात फरार असलेला वाल्मिक कराड स्वतः पुण्यातील पाषाण रोडवरील सीआयडीच्या ऑफिसात शरण आला. त्याला अटक केल्यानंतर रात्री केजच्या न्यायालयासमोरही हजर केलं गेलं. यावेळी शंभरपेक्षा जास्त पोलिसांचा फौजफाटा तैनात करत ही सुनावणी पार पडली. पण आता सीआयडी या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले आणि इतर दोन फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्याचा प्रयत्न करते. वाल्मिक कराड आता शरण आलाय, पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुले मात्र पोलिसांच्या तावडीत अजूनही सापडलेला नाही. तो अजूनही फरार कसा आहे? सुदर्शन घुले हा नेमका कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय, हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. मस्साजोग प्रकरणातील आरोपी असणाऱ्या एकूण चार आरोपींना आधीच अटक केली आहे. एकूण आठ आरोपींपैकी चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर त्यांचा म्होरक्या आणि खंडणी प्रकरणातील दोषी असलेला वाल्मिक कराड हा सुद्धा शरण आलाय. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे ही अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. पण सुदर्शन घुले, सुधीर इंगळे आणि कृष्णा आंधळे हे आरोपी अजूनही फरार आहेत. यात सुदर्शन चंद्रभान घुले हे महत्त्वाचं नाव आहे, कारण वाल्मिक कराड याच्या सांगण्याशिवाय घुलेचं पानही हलत नाही असं म्हटलं जातं. पण हा सुदर्शन घुले आहे तरी कोण हे जाणून घेतलं पाहिजे. केज तालुक्यातील टाकळी या गावचा हा तरुण. गुन्हेगारी क्षेत्राचं त्याला आधीपासून आकर्षण होतं. सत्तावीस वर्षाच्या असणाऱ्या सुदर्शनचं शिक्षण फक्त सातवीपर्यंत झालंय. आधीपासूनच गुन्हेगारी आणि भाईगिरीचा नाद असल्यानं आपोआपच त्याची पावलं गुन्हेगारीकडे वळाली. अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेला हा मुलगा वडिलांचं छत्र नाही, एका छोट्याशा पत्र्याच्या घरात आईसोबतच राहतो. संपत्ती म्हणजे थोडीशी कोरडवाहू जमीन इतकीच काय ती. लहान मोठ्या चोऱ्या करणं, दहशतवाद पसरवणं हाच त्याचा कामधंदा. पण हाच सुदर्शन हळूहळू राजकीय नेत्यांच्या संपर्कात आला आणि त्याच्या सळसळत्या रक्तातली आग विझवण्यासाठी त्याला सुपाऱ्या वाजवायची कामं मिळू लागली. आता हाच त्याचा व्यवसाय सुरू झाला. नेते सांगतील ती कामे तो करू लागला आणि नेत्यांच्या मर्जीने गुंडगिरी करायला लागला. हळूहळू त्यानं आपली दहशत वाढवली. त्याच्याकडे एक काळी स्कॉर्पिओ होती, ज्यात तो रुबाब गाजवत सगळ्या केसमध्ये फिरायचा. अशा पद्धतीने तो हळूहळू भाई बनला. त्याच्यावर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात एकूण दहा गुन्हे दाखल झालेत. त्यात केज पोलीस स्थानकात एकूण आठ गुन्हे दाखल असून चार मारहाणीचे, एक चोरीचा, अपहरणाचा आणि दोन हजार एकोणावीस मधला एक खंडणीचाही गुन्हा दाखल आहे. धारूरच्या पोलीस ठाण्यात तर एक खुनाच्या प्रयत्नाचाही गुन्हा दाखल आहे. अंबाजोगाईमध्ये फूस लावून पळवण्याचा एक गुन्हा आहे. म्हणजे आजपर्यंतची त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही भक्कम आहे. नऊ डिसेंबरला जेव्हा तो इतर आरोपींना घेऊन पवनचक्की केंद्रावर खंडणी मागण्यासाठी गेला तेव्हा गेटवर वॉचमनसोबत त्याचा वाद झाला. मग या वादात संतोष देशमुखांची एंट्री झाली आणि जोरदार राडा झाला. यावेळी या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. यामुळे सुदर्शन घुले आणि इतर आरोपींची मानहानी झाली. गोष्ट आत्मसन्मानापर्यंत जाऊन पोहोचली आणि याच रागातून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या केली गेली असं सांगितलं जातं.
हत्येनंतरच्या दिवसापासून सुदर्शन फरार आहे. तो इतके दिवसानंतरही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. सुदर्शन घुलेची स्कॉर्पिओ पोलिसांनी जप्त केली तेव्हा त्यात त्याचा मोबाईल सापडला. या फोनमधून बरीच माहिती हाती लागली. सरपंच देशमुख यांचे अपहरण ते खून या चार तासांच्या काळात आरोपी सुदर्शन घुले यानं एका बड्या नेत्याला फोन केला होता अशी माहिती समोर आली आहे. हा नेता कोण होता हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण देशमुख यांचं अपहरण केल्यानंतर स्कॉर्पिओत मारहाण केल्याचा व्हिडिओही आरोपींनी तयार केला होता. हा व्हिडिओ सीआयडीला सापडलाय. सुदर्शन घुलेच्याच मोबाईलमध्ये हा व्हिडिओ होता. खुनाच्या वेळी एका व्यक्तीला व्हिडिओ कॉलही केला गेला होता, पण कुणाला याची माहिती अजून तरी मिळालेली नाहीये. सुदर्शन घुले प्रत्येक काम वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून करायचा. कराड आता अटकेत आहे, पण त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल नाहीये. यामुळे सीआयडीने त्यांचा मोर्चा आता फरार आरोपी सुदर्शन घुलेकडे वळवलाय. घुले ताब्यात आला तर या प्रकरणातील अनेक पदर उलगडले जातील. हत्या कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आली, हत्येनंतर व्हिडिओ कॉलवरनं कोणाला निरोप दिला गेला, हे सर्व उघड होण्याची शक्यता आहे. यामुळे या प्रकरणात सुदर्शन घुलेला अटक करणं पोलिसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. पोलीस तपासातून नवनवीन खुलासे होतील, त्याची माहिती आपण घेऊच, पण तुर्तास या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.